MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अनोळखी व्यक्तीला ट्रकने दिली धडक. पत्रकार समाधान जगताप. दुपारी अडीचच्या सुमारास सोलापूर ते मंगळवेढा रोडवर असलेल्या भीमा नदीच्या पुलावरून अनोळख्या व्यक्तीला ट्रकने धडक देऊन त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. अनोळखी व्यक्तीची माहिती व नाव कोणाला तपास लागला नाही. अंदाजे अनोळखी व्यक्तीचे वय चाळीस ते पन्नास वर्ष इतके असेल. अनोळखी व्यक्ती ही भीमा नदीच्या पुलावरून बेगनपूरकडून माचनूरकडे पायी जात होता. अनोळखी व्यक्ती पायी जात असताना पाठीमागून ट्रकने धडक दिल्याने त्यास गंभीर जखमी करून त्याच्या मरणास कारणीभूत ट्रक ड्रायव्हर ठरला आहे. ट्रक नंबर एम एच तेरा आर अडतीस बहात्तर हा ट्रक ड्रायव्हर बेशिस्त व हलगर्जीपणाने ट्रक चालवत होता. अनोळखी व्यक्तीचे कुटुंब रस्त्यावर आणण्याचे काम ट्रक ड्रायव्हर यांनी केले आहे. अनोळखी व्यक्तीची धडक दिल्याने ट्रक चालकावर कामती पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंद करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी समाधान जगताप.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.